तुम्ही अजून
काही काय सांगणार, अ, नेपाळचे मृतदेह आपण स्वतः घेऊन आलेले आहेत. एकूण मृतदेहांचा आकडा किती झाला?
बघा, काल ही घटना घडलेली आहे. जवळपास दोन बस आपल्या भागातल्या तर सगळे आपले परिसरातले आपले जवळचे लोक होते. त्याच्यातली एक बस ही काल साडे अकराच्या सुमारास दरीमध्ये पडली तिथे आणि चौवेचाळीस लोक बसमध्ये होते, ड्रायव्हर किन्नर धरून. तर त्याच्यातले पंचवीस लोकांचा मृत्यू झालेला आहे की जे आता आम्ही आमच्यासोबत तिथून एअरफोर्सच्या फ्लाईटने इथे आणलेलं आहे. आता बॉडी आपण त्यांच्या त्यांच्या परिवाराकडे आता आम्ही पाठवतो आहे. आणि तिथे काठमांडूला तर सोळा पेशंट ॲडमिट आहे. त्याच्यातलं एक पेशंट महिला जी आहे ती सिरियस आहे, ती I C यूमध्ये आहे. पंधरा पेशंट तिथे इंज्युअर्ड आहे, कोणाचं फ्रॅक्चर वगैरे आहे तर ते रिकवर होण्याच्या याच्या स्थितीमध्ये आहे. तर आता नेपाळ गव्हर्मेंट प्लस आपले इंडियन एम्बेसीज आणि तिथलं मेडिकल स्टाफ पूर्ण सगळ्या गोष्टींची काळजी घेत आहे, लक्ष ठेवून आहे. आपलेही काही कार्यकर्ते म्हणजे आमचे काही कार्यकर्ते आम्ही तिथे ठेवलेले आहे. जसे जसे पेशंट रिकवर होतील तसं तसं त्यांना आपल्या देशामध्ये आणलं जाईल, त्यांच्या परिवारापर्यंत म्हणजे त्यांच्या घरापर्यंत पोहोचवायची व्यवस्था भारत सरकारच्या माध्यमातून झालेली आहे. आणि जी दुसरी बस होती जवळपास पंचेचाळीस लोक होते, तर त्यांनासुद्धा आम्ही संध्याकाळी बॉर्डर क्रॉस करून गोरखपूरवरनं स्पेशल ट्रेन म्हणजे बुगी अटॅच करून भुसावळपर्यंत त्यांना बसवायची व्यवस्था केली. साडेदहाला त्यांची ट्रेन आहे, बसले असतील ते लोक. तर रेल्वे प्रशासन पण पूर्ण लक्ष ठेवून आहे, यू पी गव्हर्नमेंट पण पूर्ण लक्ष ठेवून आहे. मे बी ते उद्या संध्याकाळपर्यंत आपल्या आपल्या घरी ते भुसावळला इथे पोहोचून जातील. तर असं पूर्ण ह्या म्हणजे काल जे सगळी घटना घडली अतिशय दु दुर्दैवी घटना आहे. बरेचसे परिवारातले जवळचे लोक आमचे ह्या घटनेमध्ये गेलेले आहे. आणि नक्कीच अपेक्षा हीच आहे की पुढच्या वेळेस तरी अशा घटना घडू नये. पण जे जे शक्य होतं भारत सरकारच्या वतीने आणि खास करून नेपाळ सरकारने खूप चांगलं सहकार्य ह्या दोन दिवसामध्ये केलं. सगळे जेवढे वाचवता आले पेशंट ते वाचवले. एक मुलगी अजून मिसिंग आहे, त्याच्यामध्ये ती दिसत नाही आहे, तर त्याचं पण ऑपरेशन सु म्हणजे रेस्क्यू सुरू आहे. जसं तिचं पण ट्रेस लागेल तर तसं लगेच ते आपल्या इंडियन एम्बेसीसला कळून तिला पण इथे आणायची व्यवस्था करणार आहे. आणि मी पण डे टू डे म्हणजे प्रत्येक तासाला तिथल्या अधिकाऱ्यांशी संपर्कात आहे, एम्बेसीचे लोक पण संपर्कात आहे.
मृतांच्या नातेवाईकांना मदतीसाठी काही प्रयत्न केले जाणार?
मदतीसाठी पी एम ओ फंडमध्ये का कालच पी एम साहेबांनी दोन लाखाची मदत जे ज्यांचा मृत्यू झाले त्यांच्यासाठी डिक्लेअर केलेले आहे आणि जे इंज्युअर्ड आहे त्यांना पन्नास हजाराची आणि मे बी उद्या सी एम आपल्या इथे पण डिक्लेअर करण्याची शक्यता आहे. आणि प्लस जी काही मेडिकल ट्रीटमेंटसाठी व्यवस्था लागणार आहे तर राज्य सरकार पूर्णपणे त्याची काळजी घेणार आहे.
तुम्ही नेपाळमध्ये ज्या वेळेला गेलात तोपर्यंत या जे जखमी असतील किंवा मृतांचे जे काही मृतदेह असतील त्या ठिकाणच्या यंत्रणेने चांगल्या प्रकारची सर्व्हिस दिलेली पाहायला मिळाली.
नक्कीच, मी तेच सांगितलं की नेपाळ गव्हर्नमेंटचा आणि इंडियन एम्बेसीचा खूप महत्त्वाचा रोल याच्यामध्ये आहे, कारण की मला जवळपास दहा म्हणजे जवळपास अकरा वाजेच्या सुमारास मला ही घटना घडली, म्हणजे साडे अकरा अकराच्या सुमारास ही घटना घडली. तेव्हा जे दुसरे बसमध्ये लोक होते त्यांचा मला व्हिडिओ कॉल आला की ताई इथे असं असं झालं आणि आम्ही लगेच दिल्लीला तिथे हेडक्वार्टरला पी एम ओला कळवून आणि तिथे इंडियन एम्बेसीला पण कळवलं. त्यांनी लगेच कोऑर्डिनेट नेपाळ गव्हर्नमेंटसोबत केलं आणि विदिन फिफ्टीन मिनिट्स म्हणजे पंधरा मिनिटाच्या आत तिथे सगळे ऑपरेशन तिथे सुरू झालं. जे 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 काही करणं शक्य होतं आणि पेशंट जे तिथे आहे त्यांनी पण तेच सांगितलं की नेपाळ गव्हर्नमेंटनी आणि इंडियन एम्बेसीने खूप मदत केली आणि आमचंही म्हणजे प्रत्येक तासाला माझा संपर्क तिथे होता. व्हिडिओ कॉलवर मी पण त्या लोकांशी बोल बोलतच होते. त्याच्यामुळे सहकार्य नक्कीच नेपाळ सरकारचं खूप मोठं याच्यामध्ये राहिलेलं आहे.
अपघाताचं काही कारण समोर आलंय का? कारण एक बस निघून गेली, दुसरी
अपघाताचं कारण असं आहे की तिथे टर्निंग पॉईंट होता आणि ही डबल डेकर बस होती, त्याच्यामुळे ते कारण की रोड चांगले आहे पण ते स्पीडचं याच्यामुळे ते तोल नियंत्रण सुटलं आणि त्याच्यामुळे ती बस पडली.
नियंत्रण सुटलं.